ladki bahin yojana या योजनेच्या विषयी एक खूप महत्त्वाची गोष्ट आणि यावर खरंच लवकरात लवकर गोष्ट किंवा यावर तोडगा काढणं खूप गरजेचं आहे. तो म्हणजे काय की जानेवारीचे पैसे अजून पण बऱ्याचशा माता भगिनींना आलेले नाहीत. उगाच त्याला म्हणजे आपण काय म्हणूयात की जानेवारीचं वितरण झालं, सरसकट वितरण झालं असं म्हणण्यात मला तरी वाटत आहे की तेवढं तूर्तास तरी मला असं त्यात तथ्य वाटत नाही. त्याचं कारण सांगतो आहे की जानेवारीचे पहिल्यांदा एवढ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त माता भगिनी आणखी पण सांगत आहेत की पैसे अजून त्यांना आलेले नाहीत आणि फक्त जानेवारीचेच नाही तर डिसेंबरचे पण आलेले नाहीत. तर त्यामुळे एक प्रश्न बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये येतो आहे की लाडक्या बहिणींची संख्या जी आहे येणाऱ्या टायमात कमी होणार आहे का? येणारा टाईम तर सोडा, सध्याच्या जानेवारी महिन्यामध्ये कमी झालेली आहे का? हा प्रश्न तुमच्या मनामध्ये येतो आणि या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर पण मिळणार आहे आणि बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुमच्या मनामधला डाऊट जो आहे की आम्हाला जानेवारीचा महिना आतापर्यंत जानेवारीचे पैसेच आले नाही, मग आम्हाला मिळणार की नाही का या योजनेच्या संदर्भात आम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाही, अशा प्रकारचा तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण त्याला क्लिअर करूयात. बघा, पहिला मुद्दा तर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगतो आहे की एक प्रसिद्ध वृत्तपत्र आहे डेक्कन हेरॉल्ड, तर या म्हणजे हे इंग्लिश जे काही आहे इंग्रजीच्या मध्ये माध्यमामध्ये हे न्यूज देत असतात. तर या योजनाला पण या वृत्तपत्राला पण जे आहे गव्हर्नरनं सांगितलं होतं की यावेळेस जवळपास बघा इथे नंबर आहे, हे बघा 2 कोटी 46 लाख जवळपास माता भगिनींना लाभ मिळालेला आहे. कशाचा? तर लाडकी बहीण या योजनेचा. इथपर्यंत सर्वांना क्लिअर झालं असेल. मग आता जर एवढ्यांना जर लाभ मिळाला असेल तर मग आतापर्यंत लोकांच्या म्हणजे बऱ्याचशा लोकांना जानेवारीचा हप्ता का नाही मिळाला? असं नाही की सर्वांनाच मिळाला नाही, हे नाही म्हणालो आपण, परंतु खूप सारे लाभार्थी आहेत त्यांना मिळालं नाही, हेही मान्य करणं खूप गरजेचं आहे. पण आपण मागच्या काही दिवसापूर्वी एक न्यूज पाहिली होती, बघा तुम्हाला सर्वांना माहिती आहे की इथे जे आहे म्हणजे 3690 कोटी, 3690 कोटी रुपये जे आहे अर्थ मंत्रालयाने दिले होते. तर याला जर आपण गुणवलं म्हणजे गुणलं आणि 1500 रुपये लाभार्थीने जर पकडलं तर उत्तर येतं 2 कोटी 46 लाख लाभार्थ्यांना पैसे दिले जाऊ शकतात. म्हणजे 2 करोड किती 46 लाख लाभार्थ्यांना. गेल्या महिन्यामध्ये किंवा गेल्या डिसेंबरच्या हप्त्यामध्ये आपण पाहिलं की एवढाच नंबर होता, जवळपास 2 कोटी 46 लाख, 2.5 लाखाच्या कमीच आहे, सॉरी 2.5 कोटीच्या कमीच आहे हे सर्वांना. आणि पहिला जो आपण हे पाहिलं म्हणजे इलेक्शनच्या अगोदरचा काल, त्यावेळेस मला असं वाटतं की 2 कोटी 34 लाख आकडा होता. हालाकी तो आकडा वाढत आहे, पण मग यावेळेस जर आकडा वाढत असेल तर मग बऱ्याचशा लोकांना जानेवारीचा हप्ता अजून का नाही आला, हा प्रश्न बऱ्याचशा लोकांना आज पण पडलेला आहे. मग त्यामुळे सरसकट वितरणामध्ये काही लाभार्थ्यांचे पैसे काटले गेले आहेत का, ते पण खास करून डिसेंबरपासून यावर विचार करायलाच लावणारीच गोष्ट आहे. आणि मला असं वाटतंय की बघा याबद्दल मला जे वाटतंय त्याप्रमाणे मला असं वाटतं की मी खूप साऱ्या जे काही माता भगिनींना त्यांच्या कमेंट्स पाहतो आणि त्यांना रिप्लायमध्ये मला जेवढ्या गोष्टी दिसत आहेत त्यानुसार त्यांच्याकडे फोर व्हीलर नाही आहे, त्यांचं उत्पन्न वाढलेलं नाही आहे, त्यांच्या नावामध्ये बदल नाही आहे, त्या PM किसानचा लाभ पण घेत नाहीत. हालाकी PM किसानचा लाभ मिळत असेल तर याचा अर्थ तुमची एक्सेस अमाऊंट जी आहे म्हणजे 1000 रुपये काटून 500 रुपये तर मिळायला पाहिजे की नाही, तर ते पण मिळत नाही. खरं तर 1500 रुपयेच मिळायला पाहिजे, पण ठीक आहे, सरकारच्या म्हणण्यानुसार 500 रुपये जे आहे आम्ही वरचे देणार, पण ते पण दिलेलं नाहीत, मग ते पण देणं गरजेचं आहे. तर असं हे एक कारण. त्यानंतर तुमची DBT खूप आत्ताचीच नवीन DBT झालेली आहे, फॉर्म मंजूर झालेला आहे आणि तुम्ही पात्र आहात म्हणून तुम्हाला एक मेसेज पण तुम्हाला प्राप्त झालेला आहे. एवढा असून पण तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही. जसं की एका शब्दामध्ये सांगतो आहे, 1500 किंवा त्यापेक्षा अधिक लाभ प्रति महिना देणाऱ्या कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेत नाहीत. आता एवढ्या कंडिशन्स जर तुम्ही फॉलो करीत असाल, इव्हन हमीपत्रानुसार पण जर पात्र असाल, तर अशा लाडक्या बहिणींसाठी खास करून हा व्हिडिओ आहे. तर त्यांच्या मनामध्ये जर जानेवारीचा हप्ता आला नसेल तर त्यांना काळजी लागते की मग काय होणार, मग काय होणार. तर यावर तुम्हाला सांगतो एक राज्याचे राज्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे जयस्वाल साहेब, तर यांनी पण एक विधान केलेलं आहे आणि त्यांनी खास करून सांगितलेलं आहे की बघा, ladki bahin जी योजना आहे ती इथून पुढे चालू राहणार आहे. आणि माझं असं मत आहे, तुम्हाला जर समजा जानेवारीचे पैसे आले नसतील तर आजही वितरण झालेलं आहे, बऱ्याचशा लोकांना मी सांगतो त्याप्रमाणे उद्या पण वितरण होईल आणि शेवटच्या तारखेपर्यंत पण वितरण होईल, कारण की गेल्या वेळेस डिसेंबर महिन्यामध्ये 30 तारखेपर्यंत वितरण झालं होतं, हे तुम्हाला मी सांगायलो आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट मला अशी ही सांगायची आहे तुम्हाला की जर समजा इनकेस नाही आले आणि तुम्ही हमीपत्रानुसार पात्र असताना लाभार्थी म्हणून, तुम्हाला सर्वांना माहिती आहे स्वतः की खरंच तुम्ही हमीपत्रानुसार लाभार्थी आहात की नाही, आणि जर असेल तर माझ्या मते तुम्हाला फेब्रुवारीमध्ये पैसे मिळणार, त्यामध्ये कुठल्याही लाडक्या बहिणीच्या मनामध्ये शंका राहायला नाही पाहिजे. पण तुर्तास जे आहे राज्याचे जे काही हे आहेत म्हणजे राज्यमंत्री जयस्वाल साहेब, तर त्यांनी ladki bahin या योजनेच्या बाबतीत काय बोललेलं आहे रिसेंटली आपण ते एकदा समजून घेऊयात.
मध्ये चुकीचा भ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला की निवडणुकीपर्यंतची योजना आहे, परंतु नियमितपणे सर्व महिला लाडक्या भगिनींना त्यांचा इन्स्टॉलमेंट जात आहे आणि तो नियमितपणे जात राहील याची सरकार काळजी घेत आहे.
बघा, म्हणजे इथून पुढे जे आहे ही योजना चालूच राहणार आहे, म्हणजे असं नाही की योजना काही दिवसाच्या नंतर हे होणार वगैरे, तसं काही नाही, योजना चालू राहणार आहे. पण जानेवारीचा हप्ता खास करून बऱ्याचशा लोकांना मिळाला नाही, त्यामुळे त्यांची चिंता वाढली आहे. डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे आणखी चिंता त्याच्यात भर पडली आहे की मग मिळणार की नाही. तर मला माझा जो अंदाज आहे त्यानुसार बघा, आज तर वितरण चालू आहे, माझा जो असा अंदाज आहे की जर तुम्ही हमीपत्रानुसार, एकच शब्द सांगतोय, हमीपत्रानुसार जर पात्र असाल तर तुम्हाला आज न उद्या पैसे येतील, त्यामुळे कोणी काळजी करू नका. जुलैचे पैसे आत्ता येतात, ऑगस्टचे पैसे आत्ता येतात, डिसेंबरमध्ये न पैसे आलेले ते जानेवारीमध्ये प्राप्त झाले. मी त्याबद्दल तुम्हाला काही गोष्टी दाखवल्या पण होत्या काल परवाच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे आत्ता जर समजा इन केस पैसे नाही आले तर तुम्हाला जानेवारीमध्ये येतात, फक्त कंडिशन तेवढीच लक्षात ठेवा. हमीपत्रानुसार काय काय हमीपत्रामध्ये गोष्टी येतात त्याबद्दल पण मी एकदा तुम्हाला डिटेल सविस्तर सांगणारच आहे. पण तुम्हाला हे लक्षात ठेवायला पाहिजे की कदाचित कधी कधी टेक्निकल गोष्टीमुळे किंवा मग आता बघूयात PM किसानवर जे आहे सरकारचा पुढे काय स्टँड येतो वगैरे वगैरे, त्या गोष्टी आणखी क्लॅरिफाय होणं खूप गरजेचं आहे. पण तुर्तास लक्षात ठेवा, आजही वितरण झालेलं आहे. आजही बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत. जसं की बघा प्रिया यांनी सांगितलं की 14 ऑक्टोबर रोजी फॉर्म भरला होता, दोनदा पैसे आले. आता दोनदा दोनदा पैसे आले, मी तुम्हाला सांगितलं दोनदा दोनदा म्हणजे एकाच महिन्याच्या दोनदा नाही, तर पहिल्यांदा 1500 रुपये आले असतील तर बाकी नंतर परत आणखी मेसेज आला आणि बाकीचे पैसे आले. काही लोकांना असं होऊ शकतं की समजा फक्त तुम्हाला एकदाच पैसे आले आणि मग तुम्हाला असं वाटतं की जानेवारीचेच 1500 रुपये आले, मग मागचे येणार की नाही, तर मागचे पण येणार. ज्या महिन्याचा फॉर्म आहे त्या महिन्यापासून तुम्हाला पैसे येणार आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा विनोद यांनी पण सांगितलेलं आहे की बघा थोडी झूम करतो मी कमेंट्स, त्यांनी पण सांगितलेलं आहे की सर पैसे आलेले आहेत, दादा पैसे आलेले आहेत वगैरे त्याप्रमाणे. त्यानंतर बघा इथे पण बघा की यांनी पण सांगितलेलं आहे की बघा सर प्रियंका यांनी सांगितलेलं आहे, इंगळे यांनी सांगितलेलं आहे की सर मला पैसे आलेले आहेत, बरोबर. वरती पण सांगितलेलं आहे की पैसे आलेले आहेत म्हणून. त्यानंतर बघा त्यांना आज आलेले आहेत पैसे हे लक्षात ठेवा, 24ला पण आले होते त्यांना हे लक्षात ठेवा. आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं होतं की या योजनेचं वितरण सुरू झालेलं आहे. त्यावेळेस काही काही लोकांना वाटलं की सरनं पण व्हिडिओ करून टाकला घाई गडबडीमध्ये, अजिबात नाही. मी परत सांगतो आहे, जर समजा तुम्हाला जेवढे माझे अंदाज येतात त्यानुसार जर समजा तुम्हाला जानेवारीचे पैसे आले नसते ना, हमी पत्रानुसार तुम्ही पात्र होत असताल तर कोणीच काळजी करू नका. विनाकारण तुम्ही अजिबात त्याच्याबद्दल चिंता करू नका की मला मिळणार की नाही. हालाकी बघा बऱ्यापैकी जे आहे दोन गोष्टीचे जे आहे आपण जास्तीत जास्त त्याला प्राधान्य देत असतो आणि ते म्हणजे काय की फॉर्म मंजूर झालेला पाहिजे, बरोबर, फॉर्म मंजूर झालेला पाहिजे आणि त्यानंतर DBT झालेली पाहिजे. आता DBTच्या बाबतीत पण मला तुम्ही जसं म्हणतात की प्रत्येक वेळेस सर DBT सांगू नका. आपल्या चॅनलवरचे खास करून जेवढे सबस्क्रायबरची फॅमिली आहे तर त्या लोकांनी पहिली DBT करून ठेवली का, कारण त्यांना मी सांगितलं होतं की DBT लवकर करा, त्यांना पैसे मिळाले पटपट पटपट. पण काही लोक नवीन आपल्या चॅनलला आलेले आहेत तर त्यांना DBT त्यांनी केली नव्हती किंवा खूपच जुनी DBT आहे. कधी कधी क्वचितच जुन्या DBTच्या बाबतीत पण प्रश्न जो आहे तो निर्माण होऊ शकतो, त्यांनाही कधी कधी पैसे येत नाहीत. तर त्यावेळेस पण कधी कधी काही माता भगिनी पोस्ट बँकमध्ये नवीन DBT करतात. पण हालाकी त्यासाठी मी स्वतंत्र तुम्हाला एकदम सविस्तर बोलणार आहे, सध्या त्याबद्दल काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा की जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं त्याप्रमाणे की बऱ्याचशा लोकांना जानेवारीचा महिनाच आलेला नाही. बघा हे बघा अजून जानेवारीचा हप्ता नाही आला, 29 तारीख आहे, 6 हप्ते भेटले, 6 हप्ते भेटले म्हणजे फक्त एकच हप्ता तुम्हाला बाकी आहे ना. मग हमीपत्र मी जे सांगतो तो शब्द लक्षात ठेवा, हमीपत्रानुसार तुम्ही पात्र आहात का, तुम्ही ते व्यवस्थितरित्या चेक करायचं आहे. हमीपत्रामध्ये कोणत्या कोणत्या बाबी मेन्शन आहेत ते मी तुम्हाला एकदा सविस्तर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगतोच बघा. त्यानंतर बघा सर मला जानेवारीचा हप्ता आलेला नाही, बघा मॅक्झिमम जानेवारीचा हप्ता आलेला नाही बघा. त्यानंतर बघा जानेवारीचा हप्ता आलेला नाही, बऱ्याच पात्र महिलांना बुलढाण्यामध्ये जे आहे त्यांना जे आहे पात्र असून पण जे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना हप्ता आलेला नाही. आता त्याच्यामध्ये पण लक्षात ठेवा, चार चाकीच्या संदर्भात जर तुमच्याकडे असेल, मग तुमच्या कुटुंबामध्ये कुणाच्या जरी नावावर असेल तरीही कदाचित जर तुम्हाला जानेवारीचे पैसे आले नाहीत तर कदाचित पैसे येण्याची शक्यता खूप कमी आहे. पण तुर्तास तरी PM किसानच्या बाबतीत तरी मला तसं वाटत नाही. नावामध्ये बदल झाला असेल तर पैसे येतील, आज नाही भेटले तर ते पैसे परत ॲड होऊन पुढे येतील, पण असं नाही होणार की पैसे मिळणार नाहीत. पण PM किसानच्या बाबतीत एक जे काही राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी जसं सांगितलं होतं की आम्ही वरची अमाऊंट देऊ म्हणजे 500 रुपये, पण मग ती कट करून देणं पण अपेक्षित होतं ना, तर कदाचित त्यामुळे माझ्या मते आणखी पण एकदा वितरण जे आहे परत जे आहे जास्त प्रमाणामध्ये ज्या राहिलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ते येऊ शकतं, यावर मी तुम्हाला खास करून लक्ष केंद्रित करायचं सांगत आहे. पण माझ्या मते PM किसान पहिलं शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी असतं, जेव्हा आहे हप्ता तोच द्या ना 1500 रुपयाप्रमाणेच, जो इतरांना भेटतो त्याप्रमाणेच द्यायला पाहिजे. पण आता काय समजून घ्या आता तुम्ही. त्यानंतर बघा शीतल जे आहे यांनी पण सांगितलं की जानेवारीचा हप्ता आला नाही, जानेवारीचा हप्ता आलेला नाही. आणि पहिल्यांदाच लक्षात ठेवा, आपल्या चॅनलला एकदम प्रामाणिकपणे जे आहे कमेंट्स दिल्या जातात, कारण तेवढंच तुम्हाला निष्पक्षपणे मीही तुम्हाला अपडेट आणि प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. पण जाता जाता परत एकदा तुमच्या मनामध्ये एक गोष्ट क्लिअर करीत आहे की समजा तुम्हाला असं वाटत असेल की मला जानेवारीचा महिना आलाच नाही तर येणार की नाही, तर त्याचं उत्तर फक्त एका शब्दामध्ये लपलेलं आहे, ते म्हणजे हमीपत्र. यानुसार ज्या काही अटी आहेत, हमीपत्रामध्ये ज्या अटी आहेत त्या अटीनुसार जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पैसे आज न उद्या येतील. आता राहिला मुद्दा की समजा तुम्ही हमीपत्रामध्ये पण जर मान्य असाल, समजा सर्व अटी तुम्ही म्हणजे फुलफिल करीत असाल, तुमच्या अटी तुम्ही मान्य करीत असाल, तर टेक्निकल गोष्टी, त्यामुळे मी आपल्या चॅनलवर बऱ्याचशा गोष्टी सांगतो DBT संदर्भात, किंवा माझं नाव पहिलं चुकीचं झालं होतं, किंवा असं पण आहे काही काही ठिकाणी मी असं पाहिलेलं आहे की एकदम छोटे छोटे मायनर त्याला आपण म्हणूयात जे काही प्रॉब्लेम असतात तर त्यामुळे पण कधी कधी पैसे येत नाहीत. त्यामुळे आपल्या या चॅनलवर विनाकारण बडबड न करता कामाच्या गोष्टी आणि तुमचे पैसे तुम्हाला मिळावेत वेळेवर यासाठी मी प्रयत्न करतो आणि इतक्या डिटेलमध्ये तुम्हाला काही पण गोष्टींची माहिती देतो. परत जाता जाता सांगतो आहे, जानेवारीचा महिना आला नसेल काळजी करू नका, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आज पण मला वाटतं आहे आलेला नाही, जे आपल्याला कमेंट्समध्ये दिसत आहे. तर त्यामुळे आलेला नाही म्हणजे याचा अर्थ असा नाही की 50%ला आलेला नाही, आलेला नसण्याची संख्या आता ती किती असेल ते सांगता येणार ना आपल्याला एक्झॅक्टली. पण याच्यातनं एक गोष्ट क्लिअर होत आहे, कदाचित माझं असं मत आहे की तुम्हाला हमीपत्रानुसार तुम्ही पात्र असताल तर तुम्हाला परत पैसे ॲड होऊन येतील फेब्रुवारीमध्ये. फक्त हमीपत्र आणि टेक्निकल गोष्टीमध्ये इथे कुठेच कमी पडू नका. इथे जर का काही चूक होत असेल छोटूशी लक्षात ठेवा, काही काही लोकांच्या DBT inactive होत्या. परत सांगतोय, DBT inactive, DBT म्हणजे आधार कार्डला बँक खात्याशी जोडणं, इनॅक्टिव्ह होतं, इनॅक्टिव्ह असेल तर येत नाही. आता काही काही लोकांनी असं केलं की इनॅक्टिव्ह DBT active केली, पण बँक होती जुनी, खातं पडलं होतं बंद, मग त्यावेळी तिथे जाऊन eKYC करायची असते बँकेच्या खात्याला, ती केलेलीच नाही. पैसे येतील का खात्यामध्ये? नाही, पैसे वापस गेले.
आता परत त्यांचं म्हणणं आहे की ते पैसे येतील का? त्याचं उत्तर आहे होय येतील, पण त्यासाठी तुम्हाला त्या बँकेचे जाऊन eKYC करावं लागेल. छोट्या छोट्या ज्या टेक्निकल गोष्टी असतात त्या ज्या मी इथे तुम्हाला जीव तोडू तोडू सांगतो त्याच्यामध्ये तुम्ही पटपट पटपट बदल करा. आणि जानेवारीच्या माता भगिनींनी मला असं वाटतंय हमीपत्रानुसार पात्र असतील तर काळजी करणं बंद करा. काहीही काळजी करायची गरज नाही, कारण की बरेचसे वेळेस मी पाहिलं आहे की या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यामध्ये येतो किंवा 2-3 महिन्याचे हप्ते एकदाच येतात. आता बघा ना, मी आत्ताच तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं आहे की जानेवारीमध्ये मागचे पैसे येतात, बरोबर, म्हणजे 2-2 मेसेज येतात, त्यामुळे कोणी काळजी करू नका. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. पण जाता जाता परत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे जानेवारीचे जे काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना पण लवकरात लवकर पैसे गेले पाहिजे. ऑक्टोबरचे जे फॉर्म आहेत जे पेंडिंग आहेत ते पण लवकर मंजूर झाले पाहिजे. यावर पण खास करून सरकारने जे आहे त्यामध्ये जास्त स्पीडनं जे आहे गोष्टी करायला पाहिजे, जेणेकरून लाडक्या बहिणींना त्यांचा वेळेवर लाभ जाईल आणि त्याच्यातून त्यांना छोटूसा व्यवसाय, छोटूसा काहीतरी धंदा जो आहे किंवा छोटूसं काहीतरी ते जे काही म्हणजे त्याच्यातनं त्यांचा उदरनिर्वाह किंवा काही पण कारणानिमित्त त्यांना जे लागणारी आवश्यक गोष्ट आहे त्यासाठी ते पैसे वेळेवर मिळावेत ही विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नक्की विचारा. धन्यवाद.